नमस्कार, मी अक्षता. आपण पाहताय मुंबई आउटलुक. राज्यातल्या ज्या महापालिकांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या अनुषंगानं आज मुंबईतलं जे दादरमधलं शिवाजी पार्क आहे तिथं ठाकरे बंधूंची एकत्र सभा पार पडतेय. म्हणजे ही सभा जी असणार आहे ते ठाकरे बंधूंची तर आहे, त्यासोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट देखील आहे. जवळपास असं म्हटलं जातंय की 227 जे उमेदवार कॅन्डिडेट आहेत ते सगळेच आज या सभेत असणार आहेत. आणि ठाकरे बंधूंची ही जी सभा आहे ही दुसरी सभा आहे, कारण की नाशिकमध्ये 2 दिवसापूर्वी त्यांची एक भव्य अशी सभा पार पडलेली आणि त्यानंतर आता निवडणुकांच्या अनुषंगानं ही मुंबईतली होणारी ही दुसरी सभा आहे, पहिली सभा आहे आणि तशी दुसरी सभा आहे. आणि 20 वर्षानंतर आता ठाकरे बंधू एकत्र आज दादरमध्ये येत आहेत, त्यामुळे ही सभा विशेष अशी राहणार आहे. आपले मुंबई आउटलुकचे प्रतिनिधी संकेत कांबळे सध्या शिवाजी पार्क मध्ये आहेत आणि ते जाणून घेणार आहेत की नक्की शिवसैनिकांची भावना काय, आज ठाकरे बंधूंना ते एकत्र पाहणार आहेत. सर, तुम्ही आता सध्या शिवाजी पार्क मध्ये आहात, काय परिस्थिती काय तिथे? कारण आता सभेला अवघे काही तास शिल्लक आहेत. एक शिवसैनिकांमध्ये जी उत्स्फूर्त आहे किंवा आता दोघे आज काय बोलणार आहेत ते एक पाहण्यासाठी आज तिथे सगळे जमलेले आहेत. काय भावना आहेत म्हणजे यावेळी लोकांच्या?
लोक अजूनपर्यंत आलेले नाहीयेत. खरं तर 6:30 वाजताची ही वेळ दिलेली आहे. लोकांचं येणं तसं सुरू आहे, परंतु सुरक्षा व्यवस्था बघता त्यानंतर बसण्याची व्यवस्था जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माझ्या मागेच शिवशक्ती हा एक बॅनर लागलेला आहे, गेट बनवलेला आहे, कमान आहे इथे. अगदी मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या इथून जो एक गेट आहे तिथेच ही कमान लागलेली आहे. त्यामुळे मोठी तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. ठाकरे बंधू 20 वर्षानंतर एकत्र येत आहेत. मधल्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि हे शिवाजी पार्क जे आहे ते वेगवेगळ्या राजकीय स्थित्यंतराला जबाबदार आहे किंवा त्या स्थित्यंतराचा साक्षीदार आहे. शिवसेनेची स्थापना जी आहे ती याच शिवतीर्थावरून झाली होती. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा जो पक्ष वेगळा स्थापन झाला, ती सभा किंवा त्या त्या पक्षाची घोषणा देखील याच शिवतीर्थावरून झाली होती. त्यामुळे ठाकरे बंधूंसाठी किंवा एकंदरच मुंबईच्या महाराष्ट्राच्या राजकारणासाठी शिवाजी पार्क हे मैदान तसं खूपच महत्वाचं आहे. तुम्ही प्रश्न विचारला की लोकांच्या काय भावना आहेत. खरं तर लोक अजून यायला सुरुवात होते, हळूहळू लोक येत आहेत, परंतु लोकांचा तसा अजून लोंढा आलेला नाहीये. आणि संध्याकाळपर्यंत म्हणजे 5-6 वाजेपर्यंत हे शिवाजी पार्क मैदान जे आहे ते पूर्णपणे भरलेलं असेल. तरी देखील आपल्यासोबत काही शिवसैनिक आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
काय नाव सर आपलं?
मी अनिल जगताप, चेंबूर इथून आलोय मी.
बरं.
कट्टर शिवसैनिक.
बरं, पहिल्यापासून शिवसैनिक आहे.
पहिल्यापासून, जसा मुंबईमध्ये 94ला आलोय मी, तेव्हापासून मी बाळासाहेबांचे शिवसैनिक. बाळासाहेबांची प्रत्येक सभा मी या ठिकाणी येऊन, या शिवतीर्थावरती येऊन मी ऐकलेली आहे, बघितलेली आहे. त्यांच्यानंतर उद्धव साहेबांची सभा, प्रत्येक सभा मी या ठिकाणी ऐकली आहे. मी तसं बघायला गेलं तर खूप दुष्काळी भागातून मी मुंबईमध्ये पोट भरण्यासाठी आलो, पण आम्हाला कसं अभिमानानं कसं जगायचं, जगायला शिकवलं आम्हाला बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी. तसेच आता राजसाहेबांचं पण आता एकत्र आले दोन्ही बंधू, आम्हाला खूप आनंद आहे, खूप बरं वाटलं.
पहिलीच सभा आहे, पहिल्याच सभेकडे मोठं सगळ्यांचं लक्ष आहे, कारण इथून या शिवतीर्थावरून बरेच राजकीय स्थित्यंतर जी आहे ती झालेली आहेत, बदल झालेले आहेत, राजकीय बदल झाले, परिवर्तन झालेले आहे. दोघांची एकत्रित सभा आहे, काय भावना आहे?
ही आजची जी एकत्रित सभा आहे दोघांची, thackeray बंधूंची, ती आमच्यासाठी खूप मोठी पर्वणी आहे. आणि आज जर मुंबईसाठी जे जर काय हवं असेल तर हे दोन्ही thackeray बंधू हवे आहेत आम्हाला मराठी माणसाला. तर मराठी माणूस त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहील. माझ्यासारखा एक एक शिवसैनिक त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहील आणि महाशिवशक्तीला निवडून देईल आणि मुंबईच्या महानगरपालिकेवरती शिवशक्तीचा, शिवसेनेचा आणि मनसेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा भगवा फडकल, आम्हाला खूप मोठा विश्वास आहे.
काय बोलतील thackeray बंधू, काय वाटतंय?
आज thackeray बंधू आम्ही पण तेच ऐकायला आले.
म्हणजे विरोधकांचा पूर्ण समाचार घेणार?
आम्हाला खूप मोठी उत्सुकता आहे, आज दोघे जण काय बोलतील, आम्ही खूप आतुरतेने वाट बघत आहोत. आणि मी आज सकाळी 12 वाजल्यापासून या शिवतीर्थावरती आलोय, जेव्हा कोणी नव्हतं तरी पण मी इथे येऊन उभा राहिलो, आतुरतेने वाट बघते की आमचे thackeray बंधू आज येतील आमच्या समोर आणि ते आम्हाला बघायला मिळेल, त्यांचे दोन शब्द ऐकायला मिळतील. ते शब्द घेऊन आम्ही उद्याच्या महानगरपालिकेच्या साठी मतदान करू. मशाल आणि इंजिनच्याच पाठीमागे उभं राहू आम्ही.
धन्यवाद सर मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल. तर लोकांच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र आहेत. thackeray बंधू 20 वर्षानंतर एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे मराठी माणसांचा जो मुद्दा आहे, जो गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत राहिलेला आहे, परंतु त्यावरती ठोस अशी काही गोष्टी झालेल्या नाहीत, ठोस पावलं उचलली गेली नाहीत. त्यामुळे हे जे सगळं वातावरण आहे इथलं खरंच बघण्यासारखं असणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणजे thackeray बंधूंची संयुक्त सभा जी आहे, पहिली संयुक्त सभा ही नाशिकमध्ये पार पडली 2-3 दिवसांपूर्वी आणि त्या सभेमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा उत्साह होता. नाशिक ही महानगरपालिका काही वर्षांपूर्वी राज ठाकरे यांच्याकडे होती आणि त्यानंतर त्या सभेमध्ये, कालच्या सभेमध्ये राज ठाकरे यांनी ती खंत बोलून दाखवली की ज्या काही गोष्टी मी केल्या, करू शकलो, त्या गोष्टी केल्यानंतर देखील भाजपकडून किंवा विरोधकांकडून ज्या काही गोष्टी प्रलोभन लोकांना दिली गेली 2017ला ज्यावेळी पुन्हा निवडणुका झाल्या त्यावेळी ती महानगरपालिका राज ठाकरे यांच्या मनसेकडे गेली नव्हती, ती पुन्हा भाजपकडे गेली होती. त्यामुळे ती खंत राज ठाकरे यांनी बोलून दाखवली. कोणती कोणती कामं त्यांनी केली होती ते त्यांनी बोलून दाखवलं. पुढचा काय प्लान असेल तो देखील त्यांनी सांगितला आणि पुन्हा एकदा त्यांनी आवाहन केलं मतदारांना की ही महानगरपालिका शिवशक्तीला म्हणजेच thackeray बंधूंच्या हातात द्या आणि मग पुढची जी कामं होत आहेत ती कशी होत आहेत ते बघा. त्या अगोदर म्हणजे त्या सभेच्या, नाशिकच्या सभेच्या अगोदर राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी काही चॅनल्सला मुलाखती दिलेल्या होत्या. त्या मुलाखतींमध्ये राज ठाकरे हे सतत बोलतायत की मला बरंच काही बोलायचंय, विशेष करून 2024 आणि 25 या एका वर्षामध्ये त्यांनी जे काही गोष्टी ऑब्झर्व केल्यात, काही गोष्टी नोटीस केल्यात, ज्या काही त्यांच्या निदर्शनामध्ये आल्यात आणि त्या गोष्टी भयानक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्या गोष्टी त्यांनी नाशिकच्या सभेमधून मांडल्या नाहीत किंवा ज्या आता त्या शाखांना भेटी देत आहेत, शिवसेनेच्या असतील, मनसेच्या ज्या शाखा आहेत त्या शाखांना भेटी देत आहेत, त्या शाखांच्या बैठकींमध्ये त्या भेटी दरम्यान देखील त्यांनी कोणत्याही पद्धतीचं त्याचा सूतोवाच केलेलं नाहीये. त्यामुळे ठाकरे बंधू काय बोलणार ह्याकडे सर्वांचं लक्ष आहे. आणि राज ठाकरे जे सतत माध्यमांना सांगतायत, सतत बोलतायत की मी काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला दाखवणार देखील आहे आणि त्या तुमच्यासमोर मांडणार देखील आहे, त्या गोष्टी या शिवाजी पार्कच्या शिवतीर्थावरून मांडण्यात येतील. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष, मुंबईचं तर लक्ष आहेच आहे, विरोधकांचं लक्ष आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या आजच्या सभेकडे आहे. अक्षता.
सर, आता बऱ्याच शिवसैनिकांचं असं देखील मत आहे की ठाकरे बंधूंची जी युती झाली या महापालिकांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं, ही युती काही दिवसांपूर्वी त्यांनी या युतीची घोषणा केली, पण त्याच्या आधी जर ही घोषणा झाली असती काही महिन्यांपूर्वी तर त्याचा काहीतरी अजून जास्त इम्पॅक्ट लोकांवरती पडला असता, कारण की भाजपाने तर आपली तयारी आधीपासूनच मोठ्या प्रमाणावर सुरुवात केली आहे. तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी?
नाही, निश्चितच. परंतु काय की राज ठाकरे यांनी बोलून दाखवलेलं आहे की प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. म्हणजे गेल्या 20 वर्षांमध्ये तुम्ही काय एकत्र आला नाही असा ज्यावेळी प्रश्न त्यांना विचारण्यात आला त्यावेळी ते म्हणाले की एक वेळ असते आणि ती वेळ आता आलेली आहे. अर्थातच राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्या बोलण्यातून असं कधीच जाणवलेलं नाहीये की ते एकत्र आलेत किंवा त्यांची युती झाली आहे ही त्यांच्या फायद्यासाठी आहे किंवा त्यांच्या अस्तित्वासाठी आहे. ते नेहमीच हे म्हणत आलेले आहेत की मराठी माणसांसाठी, मराठी अस्मितेसाठी आणि जे काही भाजप आणि महायुतीने करून ठेवलेलं आहे केंद्रात आणि राज्यामध्ये ते जर बदलायचं असेल तर त्याची सुरुवात ही महानगरपालिकांपासून केली पाहिजे. महानगरपालिका आधी हातात घेतल्या पाहिजे आणि त्यानंतर मग ते बदलाव जे आहेत किंवा ते परिवर्तन आहे ते आपण करू शकतो. त्यामुळे उशीर झालाय का, तर निश्चितच उशीर झालाय असंच म्हणावं लागेल, परंतु देर आहे दुरुस्त आहे असं म्हणूनच आता पुढे जावं लागणार.
सर, तुमच्या मागे मी पाहू शकते की शिवशक्तीचे बॅनर्स लागलेले आहेत, तर त्याविषयी काय सांगाल? ही जी शिवशक्ती आहे ठाकरे बंधूंची, ती आज एकवटलेली आणि मराठी माणूस आज तिथं येणार आहे दोघांनाही, ठाकरे बंधूंना ऐकण्यासाठी, तर त्याचा किती इम्पॅक्ट या पुढच्या 4 दिवसानंतर होणाऱ्या जी मतदान प्रक्रिया होणार आहे त्याच्यावरती, त्या मतदारांवरती किती इम्पॅक्ट पडणार आहे या सगळ्या गोष्टींचा?
अक्षता, निश्चितपणे याचा परिणाम होणार आहे. पहिली जी ठाकरे बंधूंची संयुक्त सभा झाली नाशिकमध्ये, नाशिक महानगरपालिकेमध्ये, त्या सभेचं जर बॅकड्रॉप बघितलं, स्टेज जर बघितला, तो मागे जो बॅनर लावला होता, बाळासाहेब ठाकरे मध्ये बसलेले आहेत आणि त्यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांच्याही खांद्यावर हात ठेवलेला. अर्थातच हा फोटो खूप खूप जुना आहे, अगदी मनसेच्या निर्माणा अगोदरचा हा फोटो आहे, परंतु तो फोटो त्यांनी बॅकड्रॉपला लावलेला होता. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू जे आहेत ते क्लिअर कट आपल्या मतदारांना संदेश देत आहेत की आता आम्ही एकत्र आहोत आणि एकत्रितपणेच आपल्याला मुंबई आणि महाराष्ट्रासाठी काम करायचं. दुसरा मुद्दा राहिला की याचा मतदारांवरती काय परिणाम होईल. मुंबईतला जो मतदार आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होताना दिसतोय. तसाच परिणाम नाशिकच्या, म्हणजे अगदी सभेतली जी गर्दी आहे ती गर्दी पाहता तरी असं म्हणता येईल की लोकांना उत्सुकता होती ते एकत्र येण्याची, ते एकत्र आलेत. आता एकत्र आल्यानंतर पुढे काय हे मला असं वाटतं की शिवतीर्थावरून ते घोषित करतील, त्यांचे काय मुद्दे आहेत, कशा पद्धतीने ते ह्या गोष्टी ह्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आणि जरी असं म्हटलं, म्हणजे विरोधक जरी असं म्हणत असले की आम्हाला याचा काय फरक पडत नाही, फरक पडत नाही, मग त्यांना फरक जर पडत नसेल विरोधकांना, विशेष करून महायुतीला, भाजपला, तर हे वारंवार बोलावं का लागतंय? का भाजपचे आणि शिंदे सेनेचे नेते कार्यकर्ते वारंवार हे बोलतायत की ठाकरे बंधू एकत्र आल्याने आम्हाला फरक पडत नाही? जर फरक पडतच नसतं तर इग्नोर केलं असतं त्यांनी. फरक पडतोय, ते बोलतायत, ते सातत्याने बोलतायत, सारखं बोलतायत, याचा अर्थ त्यांनी ही धास्ती घेतलेली आहे.
बरोबर, बोलूच नका.
त्यांना माहिती आहे की मराठी माणूस जो आहे इथला तो हे सगळं वातावरण या निवडणुकीचं, विशेष करून मुंबईचं, ते बदलू शकतो आणि त्या बदलण्याच्याच परिस्थितीमध्ये आज ठाकरे बंधू दोघेही एकत्र आलेले आहेत. आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये जाऊन पण आजच्या सभेचा जो बॅकड्रॉप आहे, आजच्या सभेचं जे काही नियोजन केलेलं आहे ते आपण बघूया. अशा पद्धतीचा गेट आहे,
काहीच शिवसैनिक आपल्याला दिसत आहेत तिथे.
शिवशक्ती आहे. त्यानंतर तीन पक्ष मुंबईमध्ये एकत्र आलेले आहेत, म्हणजे ठाकरे बंधूंचे आहेत आणि त्यासोबतच राष्ट्रवादी शरद पवारांचा जो आहे तो देखील एकत्र आलेला आहे. अशा पद्धतीचे हे जाण्याची व्यवस्था आहे. इथे देखील चेकिंग होऊ शकते. पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणामध्ये इथे आहे आणि लोकांची जी गर्दी आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं की लोकांची गर्दी तशी काय झालेली दिसत नाहीये, परंतु संध्याकाळची वेळ असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात रविवार असल्यामुळे हा प्रचाराचा शेवटचा रविवार आहे, त्यामुळे हा प्रचाराचा सुपर संडे असं त्याला नाव दिलेलं आहे.
रविवार असलाय. हो, हो.
त्यामुळे या सुपर संडेचा फायदा घेऊन जे उमेदवार आहेत तिन्ही पक्षांचे, ते तीनही पक्षांचे उमेदवार आपापल्या वॉर्डमध्ये, आपापल्या नगरांमध्ये जाऊन जास्तीत जास्त लोकांना कसं भेटता येईल, कारण रविवार असल्यामुळे सगळेच लोकांना सुट्टी आहे, सगळेच लोक इथे आपापल्या घरात आहेत आणि त्यामुळे मग त्यांना भेटण्यासाठी हे लोक प्रचार करत आहेत. आणि प्रचार कसा त्यांचा संपेल आणि इकडे येण्याची वेळ होईल तसाच तो मुंबईकरांचा, मराठी माणसांचा लोंढा जो आहे तो ह्या शिवतीर्थावरती येऊन धडकणार आहे. त्यामुळे ही सगळी अशी व्यवस्था आहे. तीनही पक्षांचे झेंडे तुम्हाला दिसत असतील. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष साहेबांचा पक्ष आहे, त्यानंतर मनसेचा आहे, शिवसेनेचा झेंडा आहे. असे झेंडे तीनही पक्षांचे लागलेत, कारण ही संयुक्त सभा आहे. तुम्ही आता जर तुम्हाला कदाचित दिसत असेल तर आता झूम हे करता येणार नाही, परंतु बॅकड्रॉपला हा जो मंच बनवलेला आहे, स्टेज बनवलेला आहे, त्या मंचाच्या बॅकड्रॉपला देखील तोच फोटो, ज्या फोटोचा मी उल्लेख केला होता नाशिकच्या सभेमध्ये जो फोटो वापरला होता तोच फोटो इथे देखील वापरलेला आहे. त्यामुळे क्लिअर कट मराठी माणसांना एक संदेश देण्याचा प्रयत्न आहे की आम्ही एकत्र आलेलो आहोत, आता तुम्हाला एकत्र येण्याची गरज आहे. अक्षता,
गरज आहे. ही अस्तित्वाची लढाई आहे. खरं तर मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई असल्याचं ठाकरे बंधूंनी देखील याच्या आधी बऱ्याचदा सांगितलं होतं. नेहमीच म्हणजे आता तुम्ही बघू शकता की मागे इतक्या खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत, जवळपास लाखोच्या संख्येत या खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे. मग आता जशी लोकांची गर्दी वाढत जाईल त्याचा एक अंदाज येईलच की कशा पद्धतीचं नियोजन तिथे केलं गेलंय किंवा सुरक्षा कशी आहे तिथली सध्या, काय म्हणाल सर याच्याविषयी?
सुरक्षा व्यवस्था नेहमीच ज्या ज्यावेळी शिवतीर्थावरती कोणत्याही पक्षाचा कार्यक्रम होतो, अगदी मग बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा व्हायच्या किंवा काँग्रेसच्या सभा झालेल्या आहेत, तिथे महाविकास आघाडीच्या संयुक्त सभा झालेल्या आहेत, त्यामुळे ज्या ज्यावेळी एखाद्या राजकीय पक्षाच्या सभा इथे होतात त्या त्यावेळी सुरक्षा व्यवस्था ही नेहमीच कडक करण्यात येते. बॅरिगेटिंग असेल, पोलिसांची व्यवस्था आहे, कमांडोज इथे आलेले असतात, डॉग स्क्वॉड असतात जे स्टेजची पाहणी करतात. कुठल्याही पद्धतीची एक चूक देखील राहू नये सुरक्षा व्यवस्थेमध्ये, कारण मोठमोठी नेते मंडळी या कार्यक्रमाला किंवा अशा सभांना जात असतात. त्यामुळे सुरक्षा व्यवस्था ही काटेकोरपणे त्याचं पालन केलं जात आहे आणि लोकांची संख्या जरी अपेक्षित नसली तरी अपेक्षेपेक्षा जास्त लोक जे आहेत किंवा मराठी माणूस जो आहे तो येण्याची शक्यता आहे. अगदी केवळ मुंबईमधूनच नाही तर मुंबईच्या बाहेरून देखील मराठी माणूस जो आहे तो ह्या दोन ठाकरे बंधूंना ऐकण्यासाठी येणार आहे.
सर, नेहमी असं म्हटलं जातं की सभांना गर्दी होते, मात्र ते मतदान झाल्यानंतर ते काही दिसत नाही, तर तेही एक गोष्ट नेहमी म्हटली जाते. तर काय वाटतं की आजच्या ज्या संख्येवरून कळू शकतं का की पुढच्या 4 दिवसात काय होऊ शकतं आणि काय नाही?
खरं तर हा वेगळा विषय आहे, परंतु थोडक्यात त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर EVM आणि त्यानंतरचा मतदार यादीतला जो घोळ आहे तो ज्या पद्धतीने पुढे येतोय, तो ज्या पद्धतीने किंवा ज्या पद्धतीने निवडणूक आयोग त्यावरती कुठल्याच प्रकारचं स्पष्टीकरण देत नाहीये, ते त्या ज्या चुका आहेत किंवा ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी सुधारण्याचं, त्या दुरुस्त करण्याचं, त्या चुका दुरुस्त करण्याचं काम करत नाही.
बरोबर.
त्यामुळे हे घोळ जे आहेत ते होत राहत आहेत. तसे आरोप आत्ताही होत आहेत, या अगोदरही झालेले आहेत आणि कदाचित पुढेही असंच होईल. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की सुप्रीम कोर्टच्या एका आदेशानुसार प्रत्येक EVM सोबत VVPAT नावाची मशीन लावणं गरजेचं होतं आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की जोपर्यंत VVPAT machine लावली जात नाही तोपर्यंत ह्या निवडणुका मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक होत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आणि ह्या निवडणुकीमध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत, या निवडणुकांमध्ये EVM सोबत ती VVPAT नावाची मशीन लावली गेलेली नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा ह्या निवडणुका निष्पक्ष होतील का ह्यावरती पुन्हा डाऊट आहे. आणि जे विरोधक आहेत, thackeray बंधू असतील, शरद पवारांचा पक्ष आहे, त्यांना पुन्हा एकदा आरोप करण्याची संधी मिळेल की काय अशा पद्धतीची शक्यता नाकारता येत नाही. परंतु राज ठाकरे हे नेहमी म्हणतात की लोक आमच्याकडे तक्रारी घेऊन येतात परंतु आम्हाला मतं देत नाही, लोक आमच्या सभेला येतात परंतु आम्हाला मतं देत नाही, असं नाहीये. तर लोक आमच्या सभेला देखील येतात आणि आम्हाला मतं देखील देतात, परंतु ते EVM मधून मत कुठे जातं ह्याचा थांगपत्ता लागत नाही आणि त्यामुळे हे वारंवार आरोप जे आहेत ते होत आलेले आहेत. यापुढेही त्या तसे आरोप आपल्याला बघायला मिळतील. परंतु आता आपण सभेपूर्वीच्या ह्या सर्व पूर्वतयारीवरती चर्चा केलेली आहे आणि मला असं वाटतं की ही चर्चा पुरे झालेली आहे.
बरोबर, बरोबर. कारण की आम्ही देखील जेव्हा महापालिकांच्या इलेक्शन्समुळं लोकांशी जेव्हा बोललो तेव्हा कुठेतरी एक उदासीनता त्याच्यामध्ये दिसत होती त्या लोकांमध्ये. पण thackeray बंधू एकत्र आल्याची बातमी जशी लोकांना कळाली, समजली, एक उत्स्फूर्तपणा आला. म्हणजे जसे आधी मनसे वेगळे, मनसेचे जे कार्यकर्ते वेगळे, ठाकरेंचे कार्यकर्ते वेगळे, मात्र आता हे कुठेतरी एकत्र आलेत, जोडले गेलेत. म्हणजे दोन पक्ष जोडले गेले, विचारधारा वेगळ्या असतात, कार्यकर्त्यांच्या वेगळ्या काही डिमांड्स असतात, मात्र हे दोन बंधू जेव्हा एकत्र आले तेव्हा लोकांनी पण त्यांना तेवढंच स्वीकारलं किंवा ते दिसलं लोकांमध्ये की खूप वर्षांपासूनची ते वाट पाहत होते की हे दोन बंधू एकत्र यावे त्याची. सर धन्यवाद, आपण शिवाजी मैदानात जाऊन सध्या तिथली परिस्थिती आम्हाला सांगितली त्याविषयी. आता ही उत्सुकता आपण पाहणारच आहोत सगळेजण की काय आज thackeray बंधू तिथून बोलणार आणि लोकांचा एकत्रित प्रतिसाद कसा असणार आहे शिवसैनिकांचा. धन्यवाद सर.